नमस्कार, OOAcademy Pune या ठिकाणी सगळ्यांचं स्वागत आहे. Staff Nurse Nursing Superintendent, मुद्दामून तुम्हाला कळून नाही कळावं म्हणून मी स्टाफ नर्स लिहिलेला. ऍक्च्युअली ही जी पोस्ट आहे ते आहे नर्सिंग सुपरिटेंडेंट. स्टाफ नर्स जी पोस्ट आहे, स्टाफ नर्स पोस्ट पेक्षा दोन पद वर असणारी ही जाहिरात आहे. तर याच्यासाठी एकूण सातशे तेरा जागा आहेत. क्वालिफिकेशन तुमचं जीएनएम झालं असेल, तुमचं बीएससी नर्सिंग झालं असेल आणि लक्षात ठेवा रजिस्ट्रेशन करून ठेवायचं आहे. तुमचं जे सर्टिफिकेट आहे, बरेच लोक सर्टिफिकेट रजिस्ट्रेशन करत नाहीत, रिन्यू करत नाहीत, मग त्यांचं जॉईनिंग होते, मग निर्माण होतात प्रॉब्लेम. तर या परीक्षेसाठीचा संपूर्ण अभ्यासक्रम टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल सगळे या ठिकाणी आपण काय करणार आहे, पाहणार आहे. तत्पूर्वी एएनएम जीएनएम साठी एएनएम साठी सुद्धा जीएनएम साठी सुद्धा आपली नवीन बॅच या ठिकाणी सुरू झालेली आहे, जिची ऑफर आपण सहा हजार रुपये फीज न घेता वर्षभरामध्ये फक्त तीन हजार रुपये, किती, फक्त तीन हजार रुपयामध्ये या ठिकाणी तुम्हाला लाईफ टाईम म्हणजे वर्षभर, लाईफ टाईम सॉरी वर्षभर या ठिकाणी तुम्ही बॅच जॉईन करू शकता. तसंच ज्यांना दोन वर्षासाठी जॉईन करायची असेल ते पाच वर्षामध्ये दोन वर्ष सुद्धा जॉईन करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला टेक्निकल नॉन टेक्निकल सर्व लेक्चर उपलब्ध असतील मराठीमधून आणि इंग्रजीतून, कारण की तुम्हाला माहिती आहे जीएनएमचा पेपर हा इंग्लिशमधून होतो. तसंच डीएमईआर साठी सुद्धा तुम्हाला परीक्षा येणार आहे. वेगवेगळ्या महानगरपालिका असेल, कल्याण डोंबिवली, ठाणे महानगरपालिका, अमरावती, तर वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा जाहिराती येत आहेत. त्यासाठी तुम्हाला आतापासून तयारी करायची आहे. तर ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. लक्षात ठेवा, नंबर आहे, ऑफर आहे ही ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. तर या ठिकाणी नर्सिंग ऑफिसर, वेगवेगळ्या नर्सिंग ऑफिसरच्या सुद्धा जागा येत असतात एम्स मध्ये, तर तेथे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिलिटरीमध्ये सुद्धा जागा येत असतात, तेथे सुद्धा तुम्हाला ही बॅच कामा येईल. इंग्रजीमधून सुद्धा बॅच असेल, मराठीतून सुद्धा असणार आहे. तसंच या ठिकाणी ही जी बॅच आहे, या ठिकाणी ही जी बॅच आहे ही बॅच तुम्हाला कुठल्याही परीक्षेसाठी उपयुक्त पडणार आहे. नोट्स हे आपल्या मराठी आणि इंग्लिश दोन्ही भाषेतून असणार आहे. तर या ठिकाणी आता आपण बघूया बॅचचं ह्या याचं रिक्रुटमेंटचं प्रोसेस. तर ऑनलाईन ऍप्लिकेशन या ठिकाणी असणार आहे. एकूण तुमचं जे सीबीटी आहे, ऑनलाईन परीक्षा, कम्प्युटर बेस्ड टेस्ट एकूण नव्वद मिनिटाची असणार आहे. किती असणार आहे? नव्वद मिनिटाची ही परीक्षा असणार आहे आणि याच्यामध्ये शंभर प्रश्न असतील. किती? शंभर प्रश्न असतील आणि या ठिकाणी एकशे वीस मिनिटं या ठिकाणी जे पीडब्ल्यूडी कॅन्डिडेट आहेत, जे दिव्यांग विद्यार्थी आहेत, त्यांना एकशे वीस मिनिटासाठी ही पेपर असणार आहे. लक्षात ठेवा, पूर्ण सिलेबस समजून घ्यायचा आहे. यामध्ये सगळे एमसीक्यू असतील. काय असतील? मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स या बॅचमध्ये असणार आहे. तसंच या ठिकाणी प्रोफेशनल प्रश्न सुद्धा तुमचे असणार आहे. या परीक्षेमध्ये तुम्हाला टोटली ऑनलाईन बेस या ठिकाणी पूर्ण तुमची काय आहे परीक्षा असणार आहे. तर या परीक्षेमध्ये शंभर क्वेश्चन नव्वद मिनिटं पीडब्ल्यू साठी या ठिकाणी एकशे वीस असतील. तर या ठिकाणी पूर्ण जो विषय आहेत ते तुम्हाला दिलेले आहेत. बघा, या ठिकाणी प्रोफेशनल ॲबिलिटी या ठिकाणी सत्तर मार्क हे तुमचे टेक्निकल क्वेश्चनचे असणार आहेत. नंतर दहा प्रश्न हे जनरल अवेअरनेस वर असतील, टेन क्वेश्चन दहा मार्क. नंतर पुढच्या तुमचे जनरल अरिथमेटिक दहा प्रश्न दहा मार्कावर असणार आहेत. नंतर या ठिकाणी आहे जनरल इंटेलिजन्स रिझनिंग दहा प्रश्न दहा मार्क आणि जनरल सायन्स दहा प्रश्न दहा मार्क. तर असे या ठिकाणी तुम्हाला विषय दिलेले आहेत. यांची विषयाचे तर या ठिकाणी एकशे दहा प्रश्न होत आहेत, वन टू थ्री फोर. तर या ठिकाणी अरिथमेटिक यांचं चुकलं असेल कदाचित, इथं दहा प्रश्न आहेत मॅथ रिझनिंगचे आणि जनरल सायन्स जनरल अवेअरनेस, कारण की सत्तर आणि चाळीस एकशे दहा होतात. इथं टोटल शंभर दिली नाही तर ठीक आहे, असू द्या, हा त्यांचाच आहे, आपण तयार केलेला नाही. R R B paramedical staff nurse exam pattern त्यांनी दिलेला आहे. तर त्यानुसार या ठिकाणी तुम्हाला टॉपिक्स आहेत, बघू शकता. या ठिकाणी टॉपिक्स मध्ये आहे general arithmetic, number of system, BODMAS, decimal, fraction, L C M, L C F, ratio, population, percentage, measurement, time and work, time and distance, simple and compound and interest, profit and loss, algebra, geometry, trigonometry. हा टॉपिक जरा तुम्हाला कठीण जाणार आहे. Elementary statistics, square root, age calculation, calendar आणि क्लॉक, पाईप्स अँड सिस्टम्स तर या ठिकाणी आहे. नंतर जनरल नॉलेजमध्ये जनरल जनरल अवेअरनेस आपण म्हणतो, knowledge of current affair, Indian geography, culture, history of India including freedom struggle, Indian polity, constitution, Indian economy, environmental issues concerning India into the world, sports, general scientific and technology department, हे सर्व या ठिकाणी सब्जेक्ट तुमचे आहेत. नंतर आहेत general intelligence and reasoning, analogical, arithmetical, numerical series, coding, decoding, mathematicals relation, syllogism, jumbling, Venn diagram, data interpretation and sufficiency, calculation, decision making, similarities and difference, analytical reasoning, classification, directories, statement, argument and assessment. नंतर आहे जनरल सायन्स मध्ये physics, chemistry, life science up to ten standard C B S E syllabus पर्यंत दिलेला आहे. तर या ठिकाणी तुमचा तांत्रिक, आता जो तांत्रिक घटक आहे सत्तर मार्काचा, या तांत्रिक घटकामध्ये सत्तर मार्काचे जे तुमचे टॉपिक आहेत हे टॉपिक आपण बघू शकता. या टॉपिकमध्ये सर्वात महत्वाचा जो विषय आहे तो आहे ॲनाटॉमी. या ठिकाणी ह्युमन ॲनाटॉमी आहे, ज्याचा आपण वेगवेगळे या ठिकाणी स्केलेटल सिस्टम, रिप्रोडक्शन सिस्टम, अस्थि संस्था, स्नायू संस्था, पचन संस्था, जेवढ्या काही संस्था असतील त्याचा या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. नंतर फिजिओलॉजी, नंतर न्यूट्रिशन, पोषण आहार या ठिकाणी कुपोषण काय असेल नसेल ते, मॅरेस्मस वगैरे, बायोकेमिस्ट्री, नर्सिंग फाउंडेशन म्हणजे या ठिकाणी नर्सिंगचा जो मेन पाया असतो तो पाया, नंतर सायकोलॉजी, मायक्रोबायोलॉजी, सोशिओलॉजी, फार्मेकॉलॉजी, औषधीशास्त्र संबंधी, नंतर पॅथॉलॉजी, क्लिनिकल लॅबोरेटरी संबंधी प्रश्न, जेनेटिक्स, अनुवांशिकता, मेडिकल सर्जिकल नर्सिंग या ठिकाणी इन्क्लुडिंग ॲडल्ट इन्क्लुडिंग गेरियाट्रिक एक, नंतर आहे कम्युनिटी हेल्थ नर्सिंग, या ठिकाणी लहान मुलांचं बाल आरोग्य शुश्रूषा ज्याला आपण child health nursing, mental health nursing या ठिकाणी, नंतर आहे midwifery and obstetrical nursing, midwifery and obstetrical nursing ज्याच्यामध्ये प्रेग्नन्सी आणि त्याच्याशी संबंधित संपूर्ण माहिती, नंतर आहे nursing research and statistic, management of nursing services and education. तर ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला टेक्निकल सिलेबसमध्ये दिलेल्या आहेत. तर या सर्व परीक्षांची सिलेबसची टोटल आपण पाच हजार एमसीक्यू सध्या आपण रेडी करत आहे. बऱ्यापैकी या ठिकाणचे एमसीक्यू रेडी झालेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बॅचमध्ये तुम्हाला मिळतील. तसंच या टॉपिकच्या नोट्स सुद्धा तुम्हाला बॅचमध्ये भेटतील. साधारणतः तुम्हाला दहा आठ अठरा टॉपिक आहेत. किती टॉपिक आहेत? अठरा टॉपिक. अठरा टॉपिकच्या सोबत सोबत तुम्हाला अजून सुद्धा याचे टॉपिक्स असणार आहेत. काही दिनविशेष असतील, काही टाइप्स ऑफ इंजेक्शन असतील, टाइप्स ऑफ मेडिकल सिस्टम्स असतील, जसं की आयुष पद्धती असतील, असे भरपूर गोष्टी त्या ठिकाणी तुम्हाला त्यामध्ये टोटल बत्तीस टॉपिक पर्यंत आपण तुम्हाला शिकवणार आहे. टोटली जेवढे काही टॉपिक असतील हे सगळे टॉपिकचे नोट्स तुम्हाला इंग्लिश आणि मराठी दोन्ही मधून त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. लेक्चर सुद्धा बरेचसे तुम्हाला इंग्लिशमध्ये असणार आहे, त्यामुळे आपण ही बॅच फटाफट जॉईन करू शकता. ज्यांनी फॉर्म नसेल भरला त्यांनी आजपासून फॉर्मला सुरुवात झालेली आहे, सगळ्यांनी फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरण्याची जी वेबसाईट आहे ती आर आर बी आहे, तर तुम्ही ते जॉईन करू शकता. आणि जी ऑफर आहे ऑफरचा लाभ घ्या. ऑफर संपल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तीन महिन्याची फी फक्त दोन हजार रुपये असणार आहे. ठीक आहे. तसंच या ठिकाणी आता याच्यामध्ये डिटेल्समध्ये काय आहे तर डिटेल्स तांत्रिक कोणकोणते टॉपिक आपल्याला अभ्यास करायचे आहे त्याचा सुद्धा सिलेबस मी तुम्हाला घेऊन सांगणार आहे. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.